आईकडून मी आत्ताच आली होती, दिवाळी झाली की लगेच आली होती इकडे पुण्याला. आता परत पण आम्ही आईकडे आलो, कारण की माझी एक्झाम होती, तर त्यामुळं मग मला जावंच लागलं. तर इथे आपू आल्या आल्या घोड्यावर बसली होती. सकाळीच आम्ही सात आठ वाजता पोहोचलो होतो आणि संध्याकाळी मस्त छान असं हॉटेलमध्ये जेवायचं ठरवलं होतं जायचं, तर तिथेच जे हॉटेलमध्ये जाणार होतो जेवायला. तर तिथे गेलो आपण, मस्त छान असा घोडा दिसला. आता तिला खूप जास्त हे आवडलं आणि तिचं तिचं चाललं होतं, खेळणं सुरू होतं. नंतर मग ऑर्डर द्यायची होती, त्यासाठी त्यांना म्हणत होतो बघा काहीतरी खायला. आणि इकडे माझं फोटो काढणं चालू होतं स्नॅपमध्ये, तर तेच मी काढत होती. आपू एवढी शांत बसली होती गुणी बाळासारखी आणि पोज पण एवढ्या छान छान देत होती की मला तर तिचं नवलच वाटलं. आता इथे उभं राहून तिला फोटो काढायचा होता, तर त्या छान असं पकडून फोटो काढ म्हणत होती, तर तिचं चाललेलं. नंतर आजी आजोबासोबत खेळणं पण सुरू होतं तिचं. एकीकडे एवढे लाड सुरू होते तिचे आणि आम्ही फोटो पण काढून घेतले तिथे, छान छान हे होतं. संध्याकाळी आम्ही निघालो पुण्याला परत, पेपर वगैरे झाला होता तर. आणि पप्पा आणि आई आम्हाला सोडवायला आले होते बसस्टँडवर, तर ते त्यांचं बाय शेवटपर्यंत चालू होतं. आता इकडे आमची गाडी निघाली आणि तिकडे ते घरी निघाले होते. तर आपू इथे शेवटपर्यंत तिचं पण बाय बाय करणं सुरू होतं. सकाळीच पुण्याला पोहोचलो आम्ही आणि आईने एवढं सारं सामान दिलं होतं. गावाकडून पण शेंगा आल्या होत्या खूप साऱ्या. आता सोल्याचीच भाजी आहे भरपूर दिवस. सकाळीच त्यांचा टिफिन बनवायला घेतलं. आता आल्या आल्या खूप थकली होती, पण म्हटलं चला उपाशी गेल्यापेक्षा बनवूया टिफिन. संध्याकाळी भाऊ आला होता आम्हाला भेटायला, त्याच्यासाठी ढोकळा बनवला होता. आणि आपूचं चाललं होतं की माझ्या मामाला खाऊ दे शांतपणे, ते त्याचं काय ताट घेऊ नको. मी उगाच नाटक करून तिला चिडवणं सुरू होतं. संध्याकाळी मस्त छान अशी खिचडी बनवली होती जेवणामध्ये आणि खिचडी वगैरे बनवली. आता भाऊ काय जेवणार नव्हता, तो म्हणत होता की मी काय जेवत नाही, आता उशीर होईल त्याला, त्याच्यामुळं त्याला थोडीशी खिचडी मी डब्यामध्येच पॅक करून दिली. आता स्वयंपाक करायचं जास्त काही मूड नव्हता, त्यामुळं म्हटलं चला आपण खिचडीच बनवून घेऊया. आता गावावरून आलं की कसं ना खूप जास्त कंटाळा पण येतो आणि बरंच खूपच थकून गेल्यासारखं वाटतं, त्यामुळं काही खाऊसही वाटत नाही. तर यामध्ये सोयाबीन सोयाबीन वड्या टाकलं होतं, कारण की त्यांना खूप जास्त आवडतात, त्यामुळं म्हटलं चला असं आपण काहीतरी नवीन बनवूया. एकीकडे तूप पण घेतलं होतं बनवायला आणि तूप वगैरे बनवून झालं. हे दुसऱ्या दिवशी मी तूप बनवून झालं, एवढे सारे भांडे पण पडले होते. चहा वगैरे घेतला, आपूला थोडंसं वर नेलं तर वर स्लॅब धुवायचं काम सुरू होतं आणि इकडे आपूचं खेळणं सुरू होतं, असं काहीतरी सुरू होतं तिचं. आता पाणी म्हटलं की भरपूर जास्त तिला आवडतं आणि तिच्यासाठी नाश्त्यामध्ये डोसा बनवला होता. आता डोसा ती खाणार किती आणि काय किती करणार हे तिच्यावर आहे, पण बनवून दिला मी तिला. आता थोडा थोडा खाल्ला तिने, बाकीचा मग मी नाश्ता वगैरे करून गेला. संध्याकाळी पप्पा ऑफिसवरून आले एवढे मोठे चॉकलेट घेऊन. आता चॉकलेटची पिशवी काय सोडेना, मला पण देईना, कोणालाच नाही. आता फोडता येईना म्हणून शेवटी तिला मला द्यावंच लागली आणि आता याच्यातलं एकही चॉकलेट तिला भेटणार नाही असा माझा प्लॅन होता. पण ती मस्त छान अशी खाली बसली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त तिची ती अशी खेळत होती बिना मोबाईलची. आता ही सवय काय माहिती, पण आम्हाला मुन्नू जास्त खूप आवडतो. आता चुन्नू मुन्नू हे तिला खूपच जास्त आवडतात, बाकीचे खेळणे काय तिला जास्त आवडत नाही. सकाळी मी एवढा सारा पसारा काढून बसली होती, कारण की मला हे सर्व साफ करायचं होतं. आता गावावरून आली म्हटलं एक दिवस जरी गेली तर माझं असतंच की धूळ झाली धूळ झाली म्हणून सर्व मी काढायला घेते. छान असे डबे लावून घेतले, बाकीचे भांडे वगैरे छान असे लावून घेतले आणि तिचं खायला बनवलं. आता तिचं जेवणा नाश्त्याचा टाईम झालाच होता, त्यासाठी मी तिला शिरा बनवला आणि त्याच्यावर थोडंसं तूप टाकलं. आता तूप फोडणीत मी आता टाकत नाही आहे, आता डायरेक्ट वरतून टाकते, पण तिला ते आवडत नाही आहे. थोडंसं मिक्स केलं, वाटलं तिला नाही कळणार टेस्ट, पण तिने अर्धा खाल्ला आणि थोडासा एक घास राहिला होता तो काही तिने खाल्लाच नाही. असे छान तिला आंघोळ करून रेडी केलं, छान मोबाईल बघत बसली होती आणि तिचा व्हॅक्सिन दिलेली आहे, तर थोडंसं तिला ना पायाला त्रास होतो, त्यामुळं तिचं चाललेलं चिडचिड करणं, पण तिला मोबाईल लावून दिला की छान बसते. आता एवढा सारा पसारा झाला होता तो तर मलाच आवरावा लागेल. तिला म्हटलं चल ना हेल्प कर, तर तिचं चाललं होतं इकडे तिकडे फिरणं लोळणं, असं जसं काही ती खूप जास्त आळस तिला झाला आहे असं तिचं चाललं होतं. मला फिरव म्हणून असं हट्ट करत होती, तिला छान असं फिरवलं. आता मला काय सोडायचं नाव घेत नव्हती. नंतर म्हणलं आवरू दे मला पसारा, तर इथे रडत बसली होती. नंतर मग मी हे सर्व आवरून ठेवलं. आता झाडून काढायचं होतं तेवढ्यात तिने परत हा धिंगाणा घातला. म्हणलं लवकर बॉक्समध्ये टाक नाही तर फटकेच खाशील. त्यामुळं मग तिने हे सर्व आवरायला घेतलं आणि तिने आवरेपर्यंत मी पण झाडून काढलं. अशी छोटी छोटी कामे करते ती, कधी कधी करते कधी. सर्व आवरून ठेवलं आणि माझा हेअरफॉल ना खूप जास्त वाढला परत, कारण की माझ्या केसाकडे थोडंसं दुर्लक्ष झालं की केस खूप गळायला लागतात, त्यामुळे मी मी तेच विचरून घेतले आणि वर बांधून ठेवले, कारण की म्हणलं चला तेवढेच कमी गळतील आपले केस. आणि आपूची तयारी वगैरे करून तर दिलीच होती आधी, माझी पण तयारी करून घेतली, स्वयंपाकाला लागली. चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.